कुमठे येथे नवनिर्वाचित खासदार माननीय विशालदादा पाटील यांचे जल्लोषी स्वागत. माननीय श्री विशालदादा प्रकाशबापू पाटील, खासदार, सांगली लोकसभा यांचा चिंचणी व मणेराजुरी जिल्हा परिषद गट आभार दौऱ्यादरम्यान आज कुमठे येथे जल्लोषी स्वागत करण्यात आले. यावेळी मारुती पाटील उर्फ मापा गुरुजी यांच्या हस्ते नवनिर्वाचित खासदार माननीय विशालदादा पाटील यांचा सत्कार करण्यात आला, तर अमित पाटील यांचा सत्कार ग्रामपंचायत सदस्य विनायक पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. आभार दौऱ्यावेळी कुमठे गावातील विकास कामाबद्दल व समस्यांबद्दल उपस्थित ग्रामस्थांसमवेत खासदार विशालदादा पाटील यांनी चर्चा केली. यावेळी श्री दिलीप पाटील सर, ग्रामपंचायत सदस्य मनोज पाटील, सौ मनीषा पाटील, ग्रामपंचायत माजी सरपंच डॉक्टर भारती पाटील, मनीषाताई पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य गजानन हजारे, संजय भोसले, दगडू माळी, आनंदा पाटील, संतोष पाटील, शरद पाटील, सुनील पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कुमठे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.